मी Rashmi Tendulkar, Amazing Recipes मध्ये तुमचं स्वागत आहे. आता हिवाळीचे दिवस चालू झालेले आहेत. आपण छान वेगवेगळे लाडवाचे पदार्थ बनवतच असतो, तिळाचे लाडू, मेथीचे लाडू. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे पौष्टिक डिंकाचे लाडू अगदी घरच्या घरी कसे बनवायचे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया.
तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया.
इथे मी घेतलेलं आहे सुकं खोबरं, त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे गूळ. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड ह्याच्यामध्ये करू शकता. त्याच्यानंतर मला इथे लागणार आहे डिंक. हा डिंक कच्चा आहे, हा आपण फुलवून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी इथे घेतलेले आहे काजू, हे मी बारीक कापून घेतलेले आहेत. बदाम हे सुद्धा बारीक कापून घेतलेले आहेत. इथे मी पिस्ता घेतलेला आहे, पिस्त्याची थोडीशी जाडसर पावडर केलेली आहे. इथे घेतलेला आहे अक्रोड, हे सुद्धा मी ह्याची पावडर करून घेतलेली आहे. इथे आपण घेतलेला आहे मनुके, ही आहे खारीकची पावडर, ही तुम्ही विकत घेतलेली आहे, तुम्ही ही घरीसुद्धा बनवू शकता. खारीक जे आहे ते तुपामध्ये फ्राय करून तुम्ही मिक्सरमध्ये जाडसर त्याची पावडर करू शकता. आणि इथे घेतलेला आहे शंभर ग्रॅम आपण खसखस. इथे मी घेतलेला आहे तूप, जायफळ पावडर आणि वेलची पावडर. मस्त असे आपण आता लाडू बनवायला सुरुवात करूया. आता इथे मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आधी आपण खोबरं जे आहे ते सुकंच भाजून घेणार आहोत. ते खूप एकदम लाल करायचं नाही आपल्याला. आता इथे तुम्ही बघाल, इथे आता खोबरं आपलं झालेलं आहे. आता हे मी काढून घेते. आता मी खसखस जी आहे ती भाजून घेते. आता इथे आपले खस खसखस पण आता आपली इथे भाजून झालेली आहे. आता ही सुद्धा मी काढून घेते. आता मी इथे तूप घालते. थोडा थोडा डिंक घालून आपल्याला तो फुलवून घ्यायचा आहे. डिंकाचा जो लालसर असा गुलाबीपणा आहे तो निघेपर्यंत, आणि छान आहे बघा, तुम्ही बघाल तो आता डबल होतो. तर आपल्याला तो छान असा परतून घ्यायचा आहे, मस्त फुलवून घ्यायचा आहे. बघा आता छान इथे मस्त आपला डिंक जो आहे तो फुललेला आहे. आता मी हा काढून घेते. आता अशाच प्रकारे मी आपला सगळा डिंक जो आपण घेतलेला आहे तो मी छान फुलवून घेते. आता इथे आपण सगळा डिंक जो आहे तो छान मस्त फुलवून घेतलेला आहे. आता कढईमध्ये कढईमध्ये आता आपलं थोडंसं तूप राहिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी बदाम असे जे आपण काप केलेले आहेत ते मी थोडेसे फ्राय करून घेते. तुम्ही हे कच्चे घातले तरीही चालतात, पण मी इथे थोडेसे जे आहे हलकंसं परतून घेते, म्हणजे त्याला एक छान असा कुरकुरीत क्रंचीपणा येतो. आता मी ह्याच्यामध्ये काजू ॲड करते. एक दोन ते तीन मिनिटासाठी आपण छान असं परतून घेऊया. आता इथे आपले काजू आणि बदाम दोन्ही झालेले आहेत, थोडासा रंग बदललेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया मनुके. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ह्याच्यामध्ये करू शकता. आता इथे आपलं खोबरं जे आहे ते भाजून झालेलं आहे. आपला डिंक आपण फुलवून घेतलेला आहे. सगळे ड्रायफ्रूट जे आहेत ते आपण तुपामध्ये परतून घेतलेले आहेत. तर आता हे आपण सगळं जे आहे ते एका कढईमध्ये आधी मिक्स करून घेऊया. आता हे भाजलेलं खोबरं जे आहे ते घालते. तसं आपल्याला जे आहे ते हाताने आपण असं क्रश करून घेऊया. हे करते ड्रायफ्रूट्स जे आपण भाजून घेतलेले आहेत. आता डिंक जो आपण इथे घेतलेला आहे तो मी थोडासा जो आहे तो हाताने असा कुस्करणार आहे. खूप कुस्करायचं नाही आहे. छान मस्त फुलला आहे, तुम्ही आवाज बघाल किती छान येतो त्याचा, एकदम क्रंची झालेला आहे मस्त फुलून. तो आता आपण याच्यामध्ये ॲड करूया. सगळा डिंक आपण याच्यामध्ये घातलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत खारीक पावडर. त्याच्यानंतर आपण इथे ॲड करतोय खसखस. त्याच्यानंतर इथे घेतलेली आहे अक्रोडची पावडर. इथे आपण घेतलेला आहे पिस्ता, पिस्त्याची पावडर. आपलं छान ड्रायफ्रूटचं, खोबऱ्याचं आणि डिंकाचं मिश्रण जे आहे ते रेडी झालेलं आहे. आता आपण गुळाचा पाक करून घेऊया. आता इथे आपण एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी हे थोडंसं तूप घालते आणि आपण ह्याच्यामध्ये आता घालणार आहोत गूळ. गुळाचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. गूळ आपण ह्याच्यासाठी ह्याच्यामध्ये विरघळून घालतोय की आपले लाडू जे आहेत ते छान बांधले जातील, त्याच्यामुळे हे पौष्टिक लाडू बनवणार आहोत, त्यामुळे आपण इथे साखरेऐवजी गुळाचाच वापर करायचा. त्यामुळे घरी बनवा आणि खाऊन बघा, तुम्हाला ते नक्कीच आवडतील. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती आज प्रथमच हे व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन पारंपरिक रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येणारच आहे. आता इथे आपला गूळ जो आहे तो विरघळत आलेला आहे. वेलची पावडर, आणि इथे आपण घालणार आहोत जायफळ पावडर. आपला गूळ होत आलेला आहे. मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते, दोन ते तीन चमचे, आणि ते मिक्स करून घेते. गूळ जे आहे तसं छान फसफसलं आहे, त्यामुळे आपले लाडू बांधायला आपल्याला खूप सोपं जातं. आता आपला छान पाक तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. आता हा पाक मी याच्यामध्ये ॲड करते. तुम्ही हे हाताने मिक्स करू नका, कारण गूळ खूप गरम आहे, आपल्याला चटका बसू शकतो. हे असं पटापट आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त खमंग असा वास येतोय, खोबऱ्याचा, खसखसचा आणि गुळाचा गोड वास. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं हातावरती घेऊन आपण आता ह्याचे लाडू वळणार आहोत. आता मी इथे थोडंसं हाताला तूप लावून घेते, कारण हे मिश्रण जे आहे ते खूप गरम आहे, आपले हात भाजू शकतील. तर हे तुम्हाला आता छान असे ह्याचे लाडू आपल्याला बांधायचे आहेत, नाहीतर सगळे ड्रायफ्रूट जे आहेत ते वेगळे होतात, त्याच्यामध्ये छान बांधले जात नाही. हे बघा किती छान दिसतोय, मस्त झालेला आहे आपला लाडू, सुंदर झालेले आहेत. तर आता असेच आपण सगळे लाडू करून घेऊया. तुम्ही हे लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. गुळामुळे आणि तुपामुळे आपल्या लाडवाला मस्त ग्लेज झालेला आहे, किती छान दिसतायत. तर तुम्ही हे लाडू नक्कीच करून बघा. आता इथे आपले सगळे लाडू बनवून रेडी झालेले आहेत. किती छान दिसतायत लाडू आपले डिंकाचे, मस्त तयार झालेले आहेत. तुम्ही हे खूप हेल्दी आहेत, तुम्ही हे दररोज एक लाडू नक्कीच खाऊ शकता. तुम्हाला जर माझी ही आजची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुमचे काही सजेशन असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहून नक्कीच कळवा.
आई, तू काय बनवते? मला एक मग खायला देशील का?
अरे तुला हवा आहे एक लाडू?
हा.
घे ना मग तू. कसा झालाय?
छान. गोल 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 गोल.
तुझ्यासारखा गोड गोड झालाय?
हम्म. Be happy, bye bye.